मम्मी अंडे झाले का?
काय नाही, आताच टाकले बाळा.
मग ताईला तूप हप्त्यात.
हे बघा इकडं माऊलीसाठी तीन तीन अंडे, गावठी अंडे उकळायला ठेवले तीन अंडे. इकडं चमचमीत अशी शिमला मिरची.
तव्यातच केली, तव्यात चव भारी लागते.
हा तेच ना. याला किती वेळ लागेल आता?
त्याला अजून 10 मिनिट.
10 मिनिटं.
आताच टाकले. हा.
हा.
तुम्हाला एक काढून ठेवते हं. एवढी बस.
हा चालेल.
मम्मी झाले का नाही?
झाले झाले, आणते थांब 2 मिनिटात.
नाही त्याच्यात.
बाई पोराला दम नाही ना, भूक लागली. तो तरी काय करील. 10:30 वाजत आले. नाश्ता केला होता त्याने, पण त्याचं कसं थोडं थोडं खातोय, भूक लागते त्याला.
माऊलीला तीन तीन अंडे का?
तीन तीन अंडे मग चिरायचे ते.
त्याच्यात मीठ आणि मिरची टाक ना.
छोटे काय
गावठी अंडे ना हे.
म्हणून ते एवढे छोटे. आता थोडं थोडं थोडंच टाकते त्याला.
हे टाकलंय मीठ.
द्या त्याला.
तर आता हे माऊलीला देतोय बॉईल अंडे. माऊलीला इतकी भूक लागली सकाळी सकाळी. हे बघा 11 वाजत आले. दर माऊली.
काय माऊली?
मोबाईल दे ना ठेवून बाजूला. मोबाईल ठेवून दे आता, खाऊन घेते.
मम्मी अगं तोडून यायचे ना.
हा काय काय
आज कोणी आले?
हे मी ना.
तोडून यायचं ना.